ज्येष्ठ छायाचित्रकार आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे दीपक उरगुंडे यांना श्री गुरु नंदिकेश्वर संस्थान, सोनपेठ, जिल्हा परभणी यांच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या वीरशैवरत्न पुरस्कारानं सपत्निक सन्मानित करण्यात आलंय. सोनपेठ संस्थानचे मठाधिपती श्री गुरु नंदिकेश्वर शिवाचार्य स्वामी यांच्या चोवीसाव्या पट्टाभिषेक वर्धापन दिनाचं औचित्य साधून ज्येष्ठ छायाचित्रकार आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे दीपक उरगुंडे यांना श्री गुरु नंदिकेश्वर संस्थान, सोनपेठ, जिल्हा परभणी यांच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या वीरशैवरत्न हा पुरस्कार देण्यात आला आहे. नंदिकेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते दीपक उरगुंडे व त्यांच्या पत्नी डॉक्टर अर्चना उरगुंडे यांना सन्मानित करण्यात आलं. सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील त्यांचं योगदान विचारात घेऊन हा पुरस्कार देण्यात आला आहे. सन्मानपत्र, शाल आणि श्रीफळ असे पुरस्काराचं स्वरूप आहे. उरगुंडे छत्रपती संभाजीनगर शहरात सर्वप्रथम शिवनाम सप्ताहाचं आयोजन करण्यासाठी दीपक उरगुंडे यांनी पुढाकार घेतला होता. ते गेल्या पंधरा वर्षांपासून वीरशैव लिंगायत समाजाच्या वधू वर सूचक मेळाव्याचंही यशस्वीपणे आयोजन करत असतात. समाजाचा प्रचार प्रसार करण्यासाठी विविध स्तरावर कार्यक्रम आयोजित करणं आणि प्रोत्साहन देणं तसंच प्रसार माध्यमांद्वारे समाजातील विविध उपक्रम समाजासमोर आणणं यातही ते पुढाकार घेतात. दीपक उरगुंडे यांच्याशिवाय देवीदास उंचे, नागनाथ काजळे स्वामी व पृथा वीर यांनाही वीर शैवरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यासाठी जिंतूर येथील श्री गुरु अमृतेश्वर शिवाचार्य स्वामीजी, देवणी येथील श्री सिद्धलिंग शिवाचार्य स्वामीजी, अलमल जिल्हा विजापूर येथील श्री गुरु चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती होती. सचिन संगशेट्टी, नागनाथ काजले, रवी आप्पा लकडे, शिवनाम सप्ताह समितीचे सर्व पदाधिकारी यांनी सर्वांचं अभिनंदन केलंय.